काळजी पेटा घेतात त्यांना काळजी पेटा आज खायचा आहे. त्यांची इच्छा कशा कशावर पडते. हे बघा, आम्ही इथं थांबलेलो आहे काळजी पेटा घ्यायला. आणि इकडं आहे पूर्ण मच्छी मार्केट आहे, पूर्ण या साईडला मच्छी मार्केट आहे. तर आम्ही काळजी पेटा घ्यायला आलो. आहे
हा आमच्यासाठी बेडरूम.
तुझ्यासाठी बेडरूम. हा चला, आपला गरम झालेला आहे तेल, कोलंब्या टाकून घेते. याच्यामध्ये राहतील काय? तर मोठा घ्यायला पाहिजे होता, तशी मोठा घ्यायला पाहिजे होता आपण, छोटा झाला हा. गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण मजेतच असणार आहे आणि मजेतच राहा, एकदम खुश राहा. आणि मस्त मॉर्निंग तर झालेली आहे, मस्त दिवाबत्ती सुद्धा आपली करून झालेली आहे. आणि वर्कआउट तर सकाळीच झालेलं आहे, मुलांची तयारी करून मुलांना शाळेत पाठवलेली आहे मी. आणि आता दरवेळेला माझा हा तुम्हाला शब्द ऐकायला लागणार आहे, माझा वर्कआउट झालेला आहे, वर्कआउट झालेला आहे. तर चला गाईज, मस्तपैकी कंटिन्यू करा आपला ब्लॉग. तर चला आता मी कामाला लागते, आहे ते आपली कामं करते. तर चला गाईज, आता आपण काहीतरी फ्रूट आता आपण कटिंग करू आणि फ्रूट खाऊ. एकच आपल्याला फ्रूट खायचं आहे. मस्त कटिंग करते, सुऱ्या माझ्या भांडेमध्ये असेल असं की कटिंग करते आणि आपला एक फ्रूट खाते. तर चला मी खाऊन घेते. आणि गाईज पूर्ण मी फिनिश केलेलं आहे. आता मी कपडे धुवून येते आणि लगेच तुम्हाला भेटते मी. आज जेवण करायला बघा, आज स्पेशल काहीतरी आहे एकदम मस्त, तुम्हाला दाखवते मी. गाईज आलेलं आहे कपडे धुवून, आता पटापट घेते मी जेवण करायला. टाईम तर झालेला आहे, भरपूरच टाईम झालेला आहे. हे बघा काय आहेत मोठ्या कोलंब्या. आज मस्त की मोठ्या कोलंब्या करणार आहे. आणि मुलं आलेली आहेत ते आई बघा कसे ॲपल खाल्लेत, कसे कटिंग केलेत. तर पटापट आता ह्यांना कटिंग करून घेते मी. किती मोठे आहेत. तर चला पटापट मी बनवून घेते. चला गाईज, मस्त की आता मोठ्या कोळंब्या आपण तोडून घेऊ. सूर्याला आमचे धारच राहिले नाही, झाडं तोडून तोडून वाट लागली पूर्ण. यांचे दोन दोन करते, दोन दोन करून घेते, दोन दोन मस्तपैकी. माझी फेवरेट आहेत, मला लय आवडतात बाबा हे मोठे पोचे. पटापट कटिंग करते. आणि हे आता आमचे कामावरून बी येते.
आजकाल माझा खूप टाइमपास होते. प्रॉन्स जीविकाला काय बोलतात, प्रॉन्स बोलतात का कोलंब्या बोलतात?
कोलंबिया. कोलंबिया.
प्रॉन्स बी बोलतात ना काहीतरी
इंग्लिशमध्ये.
इंग्लिशमध्ये बोलतात प्रॉन्स. आज मस्तपैकी बनवते एकदम भारी. आज मस्त बनवणार एकदम स्पेशल. कधी कधी असं सुका बी खायला लागते. आणि हे आता हे अर्धी फ्राय करणार आहे मला कोलंब्या असं. गाईज आता यांना असे साफ करून घेते मी. आता यांना फ्राय करायचे आहेत. मला फ्राय केलेली कोलंबी जास्त आवडते. मस्त फ्राय करते आणि ह्याचा रसा करते मोठ्या कोलंब्यांचा. हे जास्त रसा नाही ठेवत, थोडाच रसा ठेवते. आणि या मस्तपैकी फ्राय करते, असे सोलून घेते मी. हे बघा, सोलल्यावर मस्तपैकी फ्राय होते. सर्व नाही फ्राय करत, अर्ध्याच करते, अर्ध्या ठेवते फ्रीजमध्ये. चला गाईज, हे बघा एवढ्या मी साफ केलेल्या आहेत फ्राय करायला आपल्याला मस्तपैकी. आणि किती त्याच्यातली घाण निघली बघा, साफ करून एवढ्याच झाल्या. आणि या आहेत त्या नंतरच्याला ठेवते एवढ्या. आणि ह्याचे मस्त फ्राय करते आणि फ्रीजमध्ये आता ठेवून घेते मी. हे बघा किती घाण, अरे बापरे. पटापट करून घेते, पहिला ही धुवून घेते कोलंबी आपली. माझ्या मुलांना मी जास्त फ्राय केलेली आवडते म्हणून फ्रायच करते. आता मच्छी तर मी पूर्ण साफ केलेली आहे. आणि जीविकाला मी लसूण चोकळा सांगला, जीविकाला बोललं पटापट लसूण चोकल. एक साईडला पटकन तांदूळ साफ करते. का सांगू, तुम्ही गेलेला बघितलं असेल माझ्या तांदळामध्ये पाकडं झालेली, तर सुकत लावलेली तरी त्याच्यातली का ती पाकडं जात नाही, त्याला टोके बोलताना वाटतं. तरी त्याच्यातली काय सुकत लावून बी काय त्याच्यातली ती पाकडं काही गेलीच नाही. मग त्याच्यामुळं ते म्हणा ते तांदूळ ना व्यवस्थित साफ करायला लागतात. पहिला मग मी तांदूळ साफ करते, जीविका तेवढ्या लसूण चोकलते. तर जीविका त्यांची लवकरच शाळा सुटली, का सांगू त्यांची परीक्षासुद्धा चालू आहे, त्याच्यामुळं जीविकाची लवकरच शाळा सुटलेली आहे. तर जीविकाला सांगितलं मी लसूण चोकलाला. तर पटापट मी तांदूळ निवडून घेते. आणि संध्याकाळच्या डबल आम्हाला पेनला सुद्धा जायचं आहे. आणि का सांगू मी पेनला जाणार आहे, माझे ना पिंपल माझ्या चेहऱ्यावर भरपूर येतात, काय माहिती का पिंपल येतात. आणि ते पिंपलच्या माझ्या चेहऱ्यावर डाग झालेले आहे, तुम्हाला दिसत नसते नाही बघा, थोडे थोडे असे डाग झालेले आहेत. तर मला पार्लरमध्ये बी जायचं आहे आणि आपल्याला थोडी भाजीसुद्धा आणायची आहे. तर आपण संध्याकाळी पेनला सुद्धा जाणार आहेत. तर गाईज आपला कंटिन्यू करा ब्लॉग मस्तपैकी. तर चला आता मी पहिला तांदूळ साफ करते आणि लगेच आपल्या कोलंब्या मी साफ करून सगळं ठेवलेलं आहे, तर लगेच जेवण करायला घेते.
तर चला गाईज, यांना मीठ लागतं भातामध्ये, मीठ नसलं त्यांना जमणारच नाही. कोण कोण मीठ टाकत नाही. आता लगेच कटिंग करायला घेते मस्त टॅमॅटो. आणि माझी कोथिंबीर विथंबीर सगळी संपलेली आहे फ्रीजमधून. मिरच्या, कोथिंबीर नाही आहे, संपली, म्हणून आज पेनला जायचे. ती आंबे एकदम नरम झाले.
तुम्ही तर फाला ठेवलीस ती पप्पा बोलतो फाला ठेवली.
हा, एक अशी चपाटली ती एकदम आणताना. सुरी कुठे गेली? सुरी सुरी मगाशी घेतली ना चिविका ऍपल कापायला, कुठे गेली सुरी?
तिथं.
हा, पटापट मी कटिंग करतय टॅमॅटो. कोथिंबीर नाही आपल्या जवळ. आम्हाला सगळं काही आहे खाण्याला, आम्हाला पेनलाच जायला लागते. आमचा बाजार पेनचा बाजार आहे आमचा, म्हणून आम्हाला पेनला जायला लागते. आता सर्व संपलेलं आहे, जायला लागेल आम्हाला. पटापट आता करून घेते. ए जीविका खिडकी बंद कर, हवा येतय. मस्त लसूण ठेचून घेते आणि पटापट बनवून घेते. मला जेवण करायला काय टाइम लागत नाही, एकदा बनवायला घेतला ना फास्ट फास्ट मध्ये बनवायचं फास्ट. ते ह्याच्यामध्ये टाकून घेते. धुवून घेतली पोपशी, लगेच गॅस लावते. चला पटापट आता तेल टाकून घेते याच्यामध्ये. मस्त तेल टाकलेलं आहे. आणि चला गाईस, मस्त की आपला तेल गरम झालेला आहे. त्यामध्ये टाकलेला आहे लसूण आपला. मला कोथिंबीर लागते पण कोथिंबीरच नाही आहे. जाऊन द्या, चला आपण तशीच ऍडजस्ट करू. कशी कुठली गोष्ट नसल्यावर ऍडजस्ट करायला पाहिजे. गाणी बोलायला खूप आवडतं, पण जीविका माझी काय सांगते, तू बोलून दाखव गाणं मस्त पैकी छानपैकी. नको, मला लाज वाटते. आता याच्यामध्ये सगळं टाकलेलं आहे. हळद मसाला आपला, आपला मटन मसाला आहे हा.
आणि आता लगेच याच्यामध्ये आपण पोचे टाकू. पोचे पोचे गाईज, पोचे माय फेवरेट, मला खूप आवडतात. कोणला कोणला पोचे आवडतात तेही मला कमेंट करून सांगा, कोणला कोणला आवडतात. काय सांगू, मला तर आवडतात, जाम आवडतात. लागला तर आमच्या घरी खायला या, येताना मला पहिला सांगा. हा
पार्टी.
काय बापरे, खोबरं आमचा. आता लगेच कोलंबे मी फ्राय करून घेते पटापट. खोबरा जल्ला काय रे जास्त,
वास येतोय.
माझी बोटल जलाची बोटल माझी तिथंच आहे.
सरको सरको सरको.
बापरे गाईज, आता माझी बोटल कामातून गेलीच ती. हे बघा माझ्या किचन किती नुसतं पसारा, जागाच नाही ठेवायला. अजून मोठा किचन पाहिजे. होणार आहे हल्लो हल्लो, याच्यापेक्षा मोठा आपला किचन होणार आहे त्या साईडला. गाईज आपला त्या साईडला किचन होणार आहे. आताची पुरती हा आहे, नंतर आपला तिकडं होणार आहे मस्त पैकी सगळं वरती वॉशरूम बिशरूम मस्त पैकी आपला त्या साईडला होणार आहे. अजून वेट करायला पाहिजे. एकदम आपल्याला कुठलीही गोष्ट भेटत नाही, त्याच्यासाठी बी आपल्याला स्ट्रगल करायला लागतं, मेहनत करायला लागते. हे बघा आता आपला गरम झालेला आहे.
हा आमच्यासाठी बेडरूम.
तुझ्यासाठी बेडरूम हा.
मग
चला आपला गरम झालेला आहे तेल, कोलंब्या टाकून घेते. याच्यामध्ये राहतील काय का? मोठा घ्यायला पाहिजे होता, शी मोठा घ्यायला पाहिजे होता आपण, छोटा झाला हा.
टाका ते एकावर एकावर एक टाक.
गाई छोटा झाला, नको एकावर एक, छोटा झाला नाही, कोलंब्या राहत नाही याच्यामध्ये.
हा वास मस्त येतोय.
आपल्या छान पैकी कोलंब्या फ्राय झालेल्या आहेत. खोबरा कटिंग करते बाय. हा गरम आहे लय, भरपूर गरम आहे. सुऱ्यानं आपल्या धारच नाही, आज गेल्यावर पहिला सुऱ्या सांगते.
गाईज आपला वाटण टाकलेलं आहे आणि आपल्या कोलंबे सुद्धा झालेले आहेत. आता मला चपात्या करायच्या आहेत. बघा मस्त आहे की पोचे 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 खायला या. पण तर झालेलं आहे. पहिला यांना जेवण वाढते. कसं हे आलेले आहे, मला चपात्या नंतर टाकते. तर बघा पीठ घेतलंय मी मलाला. पहिला यांना जेवण भरते आणि जेवण देते पहिला. कसं मग त्यांना जायचे कामाला, मग त्याच्यामुळं पहिला यांना जेवण वाढते आणि मग लगेच चपात्या टाकते. कसं मग आज थोडासा मला उशीरच झाला, त्याच्यामुळं जेवण तर भातबीत आपलं झालेलं आहे. मी चपात्या थोड्या वेळात टाकते. पहिला यांना जेवण वाढते आणि लगेच चपात्या करायला घेते. हे बघा मी इथं मस्तपैकी चपात्या घेतलेल्या आहेत करायला. ओलीपाट घेतला आणि पटापट आता करून घेते. ही सगळी जण बसलेली आहेत जेवायला. आणि इकडे बघा माझ्या किचनवरचा पसारा आणि किती याच्यामध्ये पोछे होते, खल्लास झाले आमचे, संपले, फिनिश फिनिश झाले. आणि कोलंब्या बी फिनिश झाल्या, ह्या माझ्यासाठी ठेवलेल्या आहेत. चला आता मी पटापट लाटून घेते. पहिला मुलांना, नवऱ्याचा, मुलांचा पहिला मी विचार करते आणि लास्टला मी जेवते. तर चला पहिला मी पटापट करून घेते. गॅस पेटवली का नाही? गॅस पेटवली तर. आणि आमच्या या खिडकीतून अशी म्हणा ना, ही खिडकी बंदच करायला लागते, खूप हवा येते इथून, नाही तर मग आपली गॅसच विझून जाते. आपल्या मस्तपैकी झालेल्या आहेत चपात्या छानपैकी बघा. आणि इथं आता मला जेवण घेते, ताट भरते आणि लगेच आम्हाला फोटो पाठवायला लागतात, काय खाते काय नाही. लगेच मी फोटो काढते आणि आमचा ग्रुप केलेला आहे, ते ग्रुपला असे फोटो पाठवायला लागतात जेवणाचे. तर चला पटापट मी आता प्लेट भरून घेते आणि जेवून घेते. काही ज्या तुम्ही सुद्धा पोचे खायला काही ज्या जेवायला मस्तपैकी चपात्या आपल्या घेतलेल्या आहेत, मस्त पोचे घेतलेले आहेत. आता आपण जेवून घेऊ ना. गरम बघा किती होते. आणि बाबूने माझ्या लावली टी व्ही, हा बघा जेवता जेवताना बघते. तर चला गाईज मी जेवून घेते. काय करतस हा
डाळिंब खातो.
गाईज? माझ्या किचन वरती पसारा बघा. ए जिगा ते ढाकण दे ते कालवणावर, आणि ते चपात्या खास नाही.
नंतर खाऊ. धाक धाक ढकन दे.
हा गाईज बघा हिलाच यांना बी चपात्या मी टाकल्या. आता काय डबल मला काय खायचं नाही चपात्या. आता हे बोलत नंतर खाईल. ते जीविका डब्बा घेऊन ये. आणि आता सगळे साफ करून घेते ना, तर नंतर थोड्या वेळात करते, जरा आराम करते मी. जेवल्यावर थोडा मला आराम करायला लागते. जीविका माझ्या चपात्या ठेवते, नीट ठेव. चला आता जरासा जरा आराम करते आणि मग वापस तुम्हाला थोड्या वेळात भेटते. आता जेवण बिवण झालेलं आहे आणि जीविका काय करते काय माहिती नाही किचन जवळ. आणि खूप मला कंटाळा आलाय आणि घामामध्ये माझी टिकलीच राहत नाही, एकसारखी टिकलीच पडते. कुंकू जसं लावलेलं आहे मी. बाहेर बसते, बाहेर बसते, बाहेर आमच्या गॅलरीमध्ये खूप छान हवा येते. जरा गॅलरीमध्ये जरा पसारा होता, बापरे. सगळं आता टाकून घेतलेलं आहे मी. भांडे घासते पटापट आणि लगेच पेनला जायला निघते.
चला सर्व आता काम तर झालेलं आहे, आता मस्त की रेडी होते आणि पेनला जाते. चला आता ये सुद्धा आलेले आहेत. हे बोलते अजून मला अगोदरच ताई कॉल केलेला, बोलते उरकून ठेव, बोलते मी घरातला काम करत होते, भांडी घासली, झाडून काढला, मुलंही सग सर्व फळं खाऊन सगळे टाकलेले हॉलमध्ये आणि मी झोपलेलो आपले. उठून बघते इथं पूर्ण अख्ख्या घरामध्ये पसारा होता माझ्या. सर्व आता साफ केलेलं आहे मी. आता निघते, ये सुद्धा आलेले आहेत, बाहेर बसले. आता निघते मी लगेच पेनला जायला. हे बघा माझ्या जाम पूर्ण माझ्या चेहऱ्यावर जाम माय म्हणजे असे मला पिंपल भरपूर होतात माझ्या चेहऱ्यावर. बघते आता पिंपल जायचा काहीतरी टूप आणते. खूप मला पिंपल होतात एकदम विचित्र, मग पिंपलचे माझे डाग होतात चेहऱ्यावर, विचित्र मग दिसतंय पूर्ण. तर चला आता, आणि जीविका माझे नख कापते, नख कापायला बसले. आता निघालेलं आहे पेनला जायला. पिशवी घेतलेली, दरवेळेला मला पिशवी घ्यायला लागते पेनमधूनच. आज आठवण पडली पिशवीची, का घरातूनच पिशवी घेऊन दे. तर चला आता निघू आता पेनला जायला. ते तर निघलं आता खाली. तर चला काही जीविका आहे घरामध्ये. आपण आलेलो आहे पार्लरमध्ये. कोण नाही वरती आहेत का? गाईज चला आता आपण भाजी आणायला जाऊ. एब्रू सुद्धा मी केलेली आहे मस्त आता, आणि रात्र झाली आम्हाला. चलो दीक्षा कुठे इकडं आहे काय?
रिक्षा येत राहते.
हा पेन कोळीवाडा
पाहिजे.
मिस्टर माझ्या काळजी पेटा घेतात, त्यांना काळजी पेटा आज खायचा आहे. यांची इच्छा कशा कशावर पडते. हे बघा आम्ही इथं थांबलेलो आहे काळजी पेटा घ्यायला. आणि इकडं आहे पूर्ण मच्छी मार्केट आहे, पूर्ण या साईडला मच्छी मार्केट आहे. तर आम्ही काळजी पेटा घ्यायला आलोय. आता जाऊन मला जेवण करायला लागेल आणि खूप टाइम आम्हाला झाला, लय उशीर झाला. तर चला आता घेऊ आणि लगेच घरी जायला निघू. आणि भाजी तर घेतलेली आहे मी मस्तपैकी आपली तांबाटी, मिरची, कोथिंबीर काहीच नव्हतं संपलेलं माझा पूर्ण. आणि हा काय बोलता? नको.
रस्ता बंद, रस्ता बंद गाईज, रस्ता बंद केलेला आहे. आता आम्ही रिटर्न तिकडं. हे बघा, याही शॉर्टकट मधून रस्ता काढला, रस्ता बंद केलेला आहे. आलेला आहेत घरामध्ये. बाबू बघा माझा टीव्ही बघतोय. अरे बाबा, इकडे बघा काय मुलाई केलाय. आणि पटापट आता काळजी पेटा करून घेते, यांना जेवण करून घेते. आणि सुऱ्या आणलेल्या आहेत, सुऱ्याच नव्हत्या. हे बघा, सुऱ्यांना धारच नव्हती माझ्या. इशी. हा बघा, दोन घेऊन आलो मी सुऱ्या, आणि हा एक घेऊन आलो. आणि याच्यामध्ये भाजी. जीव हे काय सगळी फलांचा काय करून टाकलास? हा बघ हे काय.
मी पप्पा
आता आम्ही कुठे गेलेलो पेनच्या आता आलो ना.
पप्पा मागाशी करून ठेवले तो
काय मागाशी करून ठेवलेला. आणि हे काय सगळं केलं.
बाबूजा होता.
चला काहीच पटापट करून घेते मी. जीव का हे कालची पेटा तेवढं नाही, याच्यामध्ये ठेव, टोपशी घे. कालची पेटा मस्त पैकी झालेला आहे. आणि माझ्या किचनवर पसारा बघा किती आहे. आता मी चाललो एक्सरसाइज करायला. पण झालेला आहे बघा, मस्त की कालजी पेटा बनवलाय छानपैकी. सुक्का नाही केला का सांगू, यांना रसा लागते, रशाशिवाय माय मिस्टरांच्या घशान घासच जाणार नाही, म्हणून याच्यामध्ये रसा ठेवलेला आहे. गाईज आता माझा ब्लॉग इथेच एंड करते. का सांगू, सर्वजण जेवलेले आहेत आणि मी सुद्धा चाललेले आहे एक्सरसाइज करायला. आणि आता माझा ब्लॉग इथेच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, गुड नाईट.